हाय आरती. आरती लय भारी व्हिडिओ बनवती बरं का तू. जेवण झालं का मावशी? हो झालं झालं. आरती छान व्हिडिओ बनवले तू. मी लय व्हिडिओ बघितलेत. काय करता? काय नाही, लाईव्ह चालू केले, बसले गप्पा मारत. कोणी येईना झालंय, बसले आपले. उसने नेट घेतलंय, त्याच्यावरती केले लाईव्ह चालू. छान व्हिडिओ बनवते आरती तू. खरंच का व्हिडिओ मस्त. हा मग मग खोटं कशाला बोलू, खोटं कशाला ग बोलू मी. अजून एक ती एक आहे बघ ज्योती म्हणून, ज्योती काय नाव आहे तिचं, ती पण लय भारी व्हिडिओ बनवते. तिचं पण व्हिडिओ लय छान आहेत. आणि अजून एक ही thank you मावशी. अजून एक लातूरची आहे, लातूरची स्वाती, स्वाती स्वातीच नाव वाटतं. ती पण लय भारी व्हिडिओ बनवते. मी भारीला भारीच म्हणते, चांगल्याला चांगलंच म्हणते. मग मला काय खोटं बोलून कुठं जायचे मला. ज्यांचं आवडते त्यांना आवडतेच म्हणणार ना, आणि ज्यांचं चुकते त्यांना चुक त्यांना सांगते, त्यांना सांगते. कुणाला आवडलं तर आवडलं ना ते आहे. हा ना आरती, माझ्या चॅनलवरती काय झालेलं आहे माहिती आहे का? ॲट the rate आणि पुढं तुमची I D दिसत आहे बघा माझ्या लाईव्हवरती, म्हणजे नवीन काहीतरी आलेलं आहे, दिसतंय का तुम्हाला? हाय कोमल, स्वागत आहे तुझं. कोमल माझ्या चॅनल बघ, तुझी कमेंट बघ कोमल. कोमलच आहे ना? हो का? हां बघा ना, बघा बघा तुमची कमेंट बघा, कमेंटच्या पुढचं बघा. मिली मिलिंद हाय, स्वागत आहे दादा आपलं. असं झालेलं आहे दोन तीन. मी दिसत नाही का? दिसती की दिसती, पण ते सगळं मिक्स झाले कोमल. आले ते सगळं मिक्स आहे कोमल. आता नवीनच आलं आहे, पाहते बघा ना तुम्ही तुमच्याच कमेंटला कसं आलेलं आहे. झालं का जेवण? हो हो. आरती कुठून आहे बाबा? ताई म्हणा रे, ताई दादा काय असेल ते म्हणा, पण एकेरी नावाने नका बोलू. कुठून पण असू द्या, पण एकेरी नावाने नका बोलू.
माझ्या चॅनलवरती आता नव म्हणजे ला मावशी नमस्कार. हाय समाधान. काय खाल्लं? चिकन बिर्याणी खाल्ली, चिकन बिर्याणी. चिनू आला ना मग चिकन बिर्याणी केली. हो ना, दिसलं ना आरती, दिसलं का? कोमलताई, आरतीताई नमस्कार. त्या दिवशी समाधाननी चेक केलं, मग त्याच्यानंतर ना मग ते लक्षातच आलं नाही माझ्या. पण बऱ्याच म्हणजे एक दोन लाईव्हला असं झालेलं आहे. उषाताईला तेच सांगत होते मी, मीराताईच्या लाईव्हला हेच सांगत होते, पण त्यांना काही समजलंच नाही, असं झालं. मी उषाताईला सांगत होते, उषाताई माझ्या जुन्या चॅनलवर असं का आले? मला काय माहिती आता, मला काय माहिती नाही. गुरु गुरुकृपाच्या चा गुरुकृपाताईकडं पण आलेलं आहे असं. मिलिंद दादा कोण पण असू दे, लेडीज असू दे, जेंट्स असू दे, ताई दादा म्हणावं, कोणी पण असू दे. कोमलताई आता असंच दिसत काही काही लाईव्हवरती असंच दिसते. माधुरी ताई, माधुरी कुठे? अजून नाही आली माधुरी. माधुरी कुठं गेली काय माहिती. या या या. हो काय रे बाळा? हा आला सवय तुम्ही. हा आता मला सोडून लाईव्ह चालू केली काय? अरे थांब थांब थांब, धर धर. मला सोडून लाईव्ह चालू केली काय?
बोल की.
आता मोबाईल घेतला चिनूला आणलेला. अरे नको रे चिनू, हे बघितच होता आणि काय करत नाही तो.
हा हा ते मग दिन दीदीचा फोन आलता.
बाई ग. वैभव, हाय वैभव, किती दिवस. थांब थांब थांब. कशा ये मा बया बया मावशीचे नातू. हा मग काय तर, माझ्या नातवांचा नाद.